हाय, नमस्कार. तुमच्या घरी अशी साबुदाण्याची खिचडी कधीतरी शिल्लक राहिलीच असेल. चला तर मग शिल्लक राहिलेल्या खिचडीपासून आज बनवूया साबुदाणे वडे. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे दोन किसलेले बटाटे घेतलेले आहेत बघा. आणि इथे शिल्लक राहिलेली खिचडी आहे, किसलेले दोन बटाटे आहेत. आता ते बटाटे त्याच्यामध्ये ॲड करून असे छा छान असे मळून घ्यायचं आहे. ते पूर्ण छान आपण पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. बघा इथे आता त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मक्याचं पीठ. मक्याचं पीठ आणि कसे असे छान आकारही येतो आणि वडे तळल्यावर क्रिस्पी होतात. बघा मी सगळे वडे असे इथे बनवून घेतलेले आहे. तेलही छान असं गरम झालेलं आहे. तेलही इथे गरम झालेलं आहे. असं छान एक एक करून तेलामध्ये वडे सोडायचे आहेत. मक्याचं पीठ घातल्यावरती वडे असे छान म्हणजे आकारही छान येतो, फुटतही नाही ते आणि तळून झाल्यावरती असे मस्त कुरकुरीत पण होतात. बघा इथे तर वडे आपले असे दोन्ही साईडने दोन्ही साईडने मस्त असे तळून घ्यायचे आहेत. छान असे वडे झालेले आहेत इथे. शिल्लक राहिलेली खिचडी आपण अशी फेकूनही देतो किंवा आदल्या दिवशी राहिलेली तर दुसऱ्या दिवशी फेकून देतो किंवा सकाळी बनवलेली खिचडी आपण संध्याकाळी खात नाही. तर इथे असे मस्त वडे त्याचे करायचे आहेत. छान असे लवकरही होतात आणि पुन्हा ते यूज करून खिचडी असे वडे बनवले तर छान मस्त लागतात खायला. जे बनवलेले वडे मी सगळे असे तळून घेते. रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर एक रेसिपीला लाईक नक्की करा. इथे वडे आपले तयार आहेत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.